नमस्कार, जय शिवराय. मी प्रकाश जमधडे, सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. आता आम्ही आहोत पुणे नगर हायवेवरती, महामार्गावरती, ज्याला आपण महामार्ग म्हणतो. हा महामार्गाला पहिला पट्टा आहे, दुसरा आहे, तिसरा आहे. हा जो चौथा पट्टा मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही पाहू शकता हा चौथ्या पट्ट्यामध्ये पूर्णतः असे कचऱ्याचे ढिगारे पडलेले आहेत. अतिशय राडारोडारी कचरा पडलेला आहे. मला सांगा तुम्ही, वाघोलीमध्ये आपण ट्रॅफिक जाम होती म्हणतो, पण मुळात जर असे कचऱ्याचे ढिगारे जर रस्त्यावरती, हायवेवरती असतील तर हे पुणे महानगरपालिका स्वच्छ पुणे सुंदर पुणे आपण म्हणतो, तर ते खरंच स्वच्छ पुणे सुंदर पुणे आहे का? आणि ही वाघोलीची दयनीय परिसर प्रशासनाच्या, पुणे महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे होत आहे. इथल्या आरोग्य अधिकाऱ्याचं लक्ष नाही. आता इथं बघितलं, नवीन सिग्नल लावून ठेवलेत, परंतु तेही कार्यान्वित नाही. याचे जे पेव्हिंग ब्लॉक काढलेले आहेत ते इकडे अस्तव्यस्त टाकून दिलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, अतिशय सिग्नल काढून टाकले, त्याचा उपयोगही होत नाही आणि त्याचे ब्लॉक इकडे पडलेत. हा रस्ता अतिशय गलिच्छ परिस्थितीत आहे, अतिशय खराब अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आता लोकांनी मला सांगा, रस्त्याने चालायचं कुठं? जर असा रस्त्याला कचरा पडलेला असेल तर मग हे जे लोक चालत येतात हे असे रस्त्याने येतात आणि मग यांचा अपघात होतो, पाठीमागून गाडी येते. तुम्हाला दुसरी मी गोष्ट सांगतोय, हा कचरा तर रस्त्यावरती आहे, परंतु तुम्ही जर पाहिलं ना तर हा जो रस्ता बनवण्यात आला आता पुणे महानगरपालिकेकडून, याचा स्लोप उलटा देण्यात आलेला आहे. इकडे उंच केलाय आणि तिकडे डाऊन केलाय. ज्यावेळेस पाऊस पडतो तर पावसाचं पाणी हायवेवरती साचतं आणि ते गाड्यांवरती उडतं. तुम्हाला त्याच्याही पेक्षा किती दुर्लक्षपणा झालेला आहे पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाचा. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की हा साधारणतः 12 ते 15 फुटाचा खड्डा आहे आणि हे चेंबर दोन्ही बाजूला ठेवलेत. इथून पादचारी जात येत असतात. याच्यात जर एखादं पडलं, हे भरलेलं असतं पावसाने, तर याच्यात एखाद्या माणसाचा मृत्यू देखील होऊ शकतो. आणि हे झाकणं देखील वरती काढून ठेवलेत. म्हणजे इतका ढिसाळ आणि म्हणजे आरोग्य विभागाचा कचऱ्याकडे दुर्लक्ष, ड्रेनेज लाईन विभागाचा ड्रेनेजकडे दुर्लक्ष, त्याच्यावरून रस्ते विभागाचा रस्ता चुकीच्या पद्धतीने केलाय. आणि त्याच्याही पेक्षा जीवघेणा मी विषय तुम्हाला सांगतोय. आता हा बघा तुम्ही, हाय टेन्शनच्या हे आहे, इथं एक फिडर आहे, इथं 3 टिपे आहेत. आता हे फिडर कसे उघडे ठेवले तुम्ही बघा. इथून लोक जात येत असतात, एखाद्याच्या जीवितास याच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. इथं जातात येतात रात्रीच्याला दिसत नाही लोकांना. म्हणजे हे धोकादायक फिडर या ठिकाणी पुणे महानगरपालिका महावितरणाचे अधिकारी याला कव्हर करणार का? याला याची जागा हटवून बाहेर बाजूला घेणार का? हा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर आता आपण आहोत पेव्हिंग ब्लॉक. हे जे आहे ना, हे जे पाहताय तुम्ही, हे आहे फुटपाथ. या फुटपाथच्या आतमध्ये हायवेवरती कचरा तर मी तुम्हाला दाखवला, परंतु आता तुम्हाला मी दाखवतोय ती गोष्ट, हे जे पुणे महानगरपालिकेची जे स्वच्छ म्हणून जी एजन्सी आहे ना, ती स्वच्छ एजन्सी जो कचरा जमा करते ती या पेव्हर ब्लॉकवरच आणून ठेवते, म्हणजे साईड पट्टीवरती, म्हणजे फुटपाथवरती ठेवते. आणि त्याच्याही पेक्षा हाईट पुणे महानगरपालिकेचे प्रशासन पूर्णतः झोपलेलं आहे. या ठिकाणी जे पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आले होते पब्लिकला चालण्यासाठी, ते ब्लॉक कुठे आहेत आता मी तुम्हाला दाखवतो. या तुम्ही पहा, हे जे झोपड्या आहेत, हा कचरा तर आहेच इथं, हा कचरा रस्त्याच्या कडेला पडाय. हे जे झोपड्या आहेत इथं आजूबाजूला जे कर्मचारी वर्ग आहेत त्याच्या कचऱ्याच्या त्या सगळ्या झोपड्यामध्ये ते पिव्हिंग ब्लॉक टाकलेले आहेत. म्हणजे इथले ब्लॉक काढून तिकडे गेले, परंतु सरकारचं प्रशासनाकडे पूर्ण डोळे झाक आहे, तिथले ब्लॉक ते तिथेच पाहिजेत. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला मी सांगतो, कॅमेरामॅनला मी विनंती करतो तुम्ही इकडे या, या ठिकाणी. आता मला सांगा तुम्ही, हे जे झाड आहे हे वृक्षांची लागवड केण्यात आलेली आहे, परंतु हे वृक्ष लावल्यानंतर त्याचे जे जाळ्या आहेत त्या जाळ्या पूर्ण झाडामध्ये घुसलेल्या आहेत. त्याच्यामुळं याची खाली रुंदी जास्त आहे, वरती रुंदी जास्त आहे, परंतु इथं रुंदी कमी होती. भविष्यामध्ये हे आतमध्ये जातील, वाऱ्या वावधानाचे दिवस आहेत, ते कट होऊन पडू शकतं खाली, एका झाड नष्ट होऊ शकतं. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेची प्रशासनाची मोठ्या प्रमाणात जागा आहे, ती अस्तव्यस्त कचरा पडलेला आहे, राडारोडा पडलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे कुठल्याही गोष्टीकडे लक्ष नाही. आता हे जे तुम्ही पिव्हिंग ब्लॉक पाहताय, हे जे पिव्हिंग ब्लॉक आहेत हे व्यवस्थितरित्या त्या रस्त्यावरून काढले हायवेवरनं, परंतु हे अशाच फेकून दिलेले आहेत आणि जागा खराब केलेली आहे. तुम्ही पुढे पाहताय हा रस्ता केसनंद रोडकडे जातो, तिथं कचऱ्याच्या ढिगाऱ्या, कचऱ्याचं साम्राज्य आहे, परंतु त्याकडे प्रशासन काळा काळा डोळे झाकपणे डोळे झाक करतंय, पाहत नाही, कचरा उचलला जात नाही. हे पिव्हिंग ब्लॉक मी तुम्हाला दाखवतो, जवळून विनंती करतो त्यांना की विचारा. आता हे जे आहे ना खऱ्या अर्थाने हे पिव्हिंग ब्लॉक जे रस्त्याला होते ते इथे येऊन बसलेत, सगळ्या झोपड्या तिथं ते पिव्हिंग ब्लॉक लागलेत. मग मला सांगा, जर सरकारी मालमत्ता अशा प्रकारे चोरी जाते, बाहेर जाते, जागेवरती राहत नाही, परंतु प्रशासन त्याच्याकडे इतका डोळे झाकपणा का करतंय? खरं तर आपल्याला स्वच्छ पुणे, सुंदर पुणे आपण म्हणतो आणि त्या दृष्टीने आपण याला डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो. तर या मी तुम्हाला पुढे दाखवतो इकडं कशा प्रकारे हे पेव्हिंग ब्लॉक या ठिकाणी. आता याच्यामध्ये काही लोक जे राहत होते इथं, ते गावाकडे गेले. हे इथं असे कचऱ्याचं साम्राज्य आहे, कचऱ्याचे ढिगारे आहेत. एवढी मोठी किमतीची जागा आहे, परंतु त्या जागेचं सुनियोजन होत नाहीये. इथं खरं तर एखादं खेळायला मैदान व्हायला पाहिजे किंवा काहीतरी लोकांच्या एंटरटेनमेंटसाठी काही एखादा बाग बगीचा व्हायला पाहिजे. हे बघा ब्लॉक, हे ब्लॉक इथं बघा, अशा प्रकारे हे जे ब्लॉक आहे हे ब्लॉक इथं पडलेले आहे आणि याच्याकडे मात्र प्रशासनाचं कुणाचंही लक्ष नाही. मी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की साहेब, मी जे आता तुम्हाला रस्त्यावरती ज्या ज्या गोष्टी दाखवल्यात, हायवेवरती पडलेला कचरा असेल, त्यानंतर तुमचं फुटपाथवरचे पेव्हिंग ब्लॉक काढून टाकलेले इकडे बाहेरच्या बाजूला असेल, त्यानंतर तुमचा फीडर जो उघडा आहे इलेक्ट्रिकचा, MSCBचे विद्युतचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर राजेंद्र पवार त्यांना देखील विनंती करतो मी, तुमचा विद्युत विभागाचा कसा भोंगळ कारभार चालला आहे तुम्ही पहा. फीडर उघडे आहेत अक्षरशः. ड्रेनेज विभागाचे अधिकारी त्यांनाही मी विनंती करतो की तुमचं या वाघोलीच्या ड्रेनेज लाईनकडे लक्ष आहे का? आता एक चेंबर साधारणतः 12 फूट खोल दरीत आहे आणि ते दोन्ही चेंबर बाजूला काढलेले आहेत. तर अशा ठिकाणी एखाद्या जीवितहानी होऊ शकते. त्याच्यानंतर कचऱ्याचं